स्वरांच्या प्रवासाला आता एका वेगळ्या वळणावर घेऊन जात आहोत, जिथे संवाद आणि विचारांची देवाणघेवाण घडेल. आता सुरू होत आहे विशेष संवाद मुलाखत, जिथे संगीत आणि कला यामागच्या प्रवासाविषयी मनमोकळ्या गप्पा होतील.
सुरेल संगीताची मैफिल आहे, पण त्याच्याबरोबर संवाद पण आहे. म्हणजे बघा, संगीत आणि संवाद हे दोन्ही कसे बरोबर आलेले आहेत. खरं तर यांच्या बासरी वादनानंतर त्यांचा संवाद आपल्याशी सुरू झालेलाच आहे.
हॅलो.
पण आपण काही त्यांना प्रश्न विचारणार आहे की रहिमतपूरचा एक सांस्कृतिक वारसा आहे आणि ते राधाकृष्णाचं मंदिर आहे.
वा.
आणि तुमची बासरी वाजवताना मला आठवलं की राधाकृष्ण स्वामींना ती बासरी त्यांच्या एकंदर विचारामध्ये किंवा त्यांच्या एकंदर अभ्यासामध्ये किंवा त्यांच्या चिंतनामध्ये ही बासरी त्यांना ऐकू, बासुरी त्यांना ऐकू जात असली पाहिजे.
क्या बात. बरोबर.
तसंच आज देवदिवाळी आहे, त्याच्यात बरेच तुम्ही जर सर्च केला की खूप मोठे संदर्भ आहेत त्याचे, देवदिवाळी का साजरी करतात. एक संदर्भ असा आहे की आज कार्तिक स्वामींचा, म्हणजे कार्तिकेय की जो गणपतीचा भाऊ होता, त्याचा आज जन्मदिन आहे. आणि कार्तिक स्वामीचं एक अतिशय दुर्मिळ काही मंदिर आहेत, ते दुर्मिळ मंदिर त्यातलं एक रहिमतपूरच्या देवदरीमध्ये आहे. म्हणजे राधाकृष्ण तर आहेच, पण आजच्या देवदिवाळीसाठी जे कार्तिकेयाचं जे जन्मदिन आहे त्यासाठी सुद्धा Rahimatpur प्रसिद्ध आहे. तर माझा एक पहिला प्रश्न सांगतो की अरे बाबा ठीक आहे शिक, पण पहिल्यांदा नीट अभ्यास कर आणि मग तुला जे काय करायचं ते कर, कारण बासरी शिकून काही तू उदरनिर्वाह करणार आहेस का?
अगदी बरोबर. बरोबर. अगदी हा प्रश्न मला
त्यांनी विचारला.
पहिल्यांदा विचारलाच की ज्यावेळी मी, हा ठीक आहे, पहिल्यांदा मी सुरुवात शिकायला केली तबला वादनाने, कधी बासरी वादक मला कोणी भेटले नाही. मग माझाच एक मित्र होता, त्यांनी त्यांच्या गुरुकडे मला नेलं आणि पहिले 3 महिने मी तबला शिकतो हे घरी माहीत नव्हतं, त्यांना आवडेल ना आवडेल. आणि नंतर नंतर जसं माझा त्यामध्ये त्यातला रस वाढायला लागला आणि मग मी रितसर क्लास करायला लागलो. त्यावेळी शिकण्याची तशी योग्यता आणि म्हणा आपल्या कौटुंबिक तशी स्थिती नव्हती. तर कोल्हापूर ते आमचं गाव ते कोल्हापूर साधारण 35 किलोमीटरचं अंतर आहे. तर 35 किलोमीटर मी प्रत्येक रविवारी सकाळी सायकलने यायचो.
दुपारी 4 वाजता कोल्हापूरमध्ये पोहोचायचं, 6पर्यंत क्लास करायचा, पुन्हा 6ला निघायचं, 9:30-10पर्यंत घरी जायचं. आणि असं करता करता आमच्या गुरुजींना लक्षात आलं की हा सायकलवरून येतोय. मग ते मला बसला पैसे द्यायला लागले आणि प्रत्येक आठवड्यात मी शिकायला जायला लागलो. आणि मग एक दिवशी मला वाटलं की माझा स्वतःचा तबला नाही आहे आणि मी थोडंसं सेंटरिंगचे काम वगैरे करतात ना, असं त्यावेळी त्या कामामध्ये जाऊन गवंड्याच्या हाताखाली काम करून काही पैसे जमवलेत आणि पंढरपूरला जाऊन एक तबला विकत घेतला. आणि माझ्या आईबाबांना मग समजलं की मी तबला घेतलाय. मग ते ओरडायला लागले की अरे ही काय भानगड आहे, म्हणजे हे शिकून काही पोट भरणार नाही, ठीक आहे तू तुझ्या आवडीपुरतं शिक, पण ह्याच्यात जास्त वाहवत जाऊ नकोस, यानं तुझं कल्याण होणार नाही आहे. पण मी त्या गोष्टीकडे लक्ष न देता मी हळूहळू त्या वाद्याला समर्पित होत गेलो. आणि मग थोडं वाजवायला यायला लागलं, थोडं आम्ही भजनाला कार्यक्रमाला जायला लागलो. मग आमचे चुलते वगैरे विचारायला लागले की अमोल कुठे चाललाय तुम्ही, काय करणे निघालाय? आम्ही म्हणायचो भजनाला चाललोय. मग ते म्हणायचे काय भजनाला, काय भानगड? म्हणजे मंडळी, हे वास्तव आहे की अजून सुद्धा समाजामध्ये भजन किंवा शास्त्रीय संगीत ही भानगड वाटते, बरोबर आहे का सांगा? पण मी त्या सर्व असं मानणाऱ्या सर्व मायबापांना मी सांगू इच्छितो की भजन किंवा शास्त्रीय संगीत, तबलावादन, बासरीवादन हे भानगड नाही आहे. तर ज्यावेळी तुम्ही दुनियादारीमध्ये येताय आणि दुनियादारीमध्ये आल्यानंतर ज्यावेळी असंख्य भानगडी तुमच्या मागे लागतात, त्या सगळ्या भानगडी मिटवण्याचं एकमेव कारण कुठलं असेल तर ते भजन किंवा शास्त्रीय संगीत. त्यामुळे हा प्रश्न मला नक्की पडला होता. मी थोडंसं आणि एक सांगू इच्छितो की ज्यावेळी मी बासरी घेतली 2004ला, अशी आडवी बासरी पांढरतीची, त्यावेळी ती 3500 रुपयाला होती आणि नागपूरहून जाऊन मी आणली होती. मग मी शुगर मिलमध्ये त्यावेळी जॉबला लागलो होतो अगदी टेक्निकल म्हणून, आणि मला 1090 रुपये पगार होता. आणि त्या पगारावरती मी तिथल्याच एका पतसंस्थेतून कर्ज काढलं 3500 रुपये, का तर मला बासरी घ्यायची. आणि बासरी घेतली आणि त्यावेळी 2-1 महिन्यानंतर आमच्या घरात समजलं की तू बासरी घेतली त्यावेळी माझ्या वडिलांचे शब्द होते, हे कुठल्याही वडिलांचे असणारच आहे. ते म्हणले की नालायका, ही 3500ची बासरी घेण्यापेक्षा एखादी म्हस घेतली असतीस तर सकाळ संध्याकाळ 2-2 लिटर दूध काढलं असतंस आणि तुझा इन्कम सोर्स चालू झाला असता. त्यामुळे हा प्रश्न प्रत्येक आई वडिलांना पडणं स्वाभाविक आहे. पण मी एक कला साधक म्हणून मी सर्व मायबापांना, मी आई वडिलांना सांगू इच्छितो की जर तुमच्या पोटी एक चांगला माणूस जन्माला आला आहे असं तुम्हाला जर वाटावं असं वाटत असेल तर त्याला कुठलं तरी एक वाद्य नक्की शिकवा.
धन्यवाद सर. आपली संगीत क्षेत्राची आवड आणि उपासना आम्हाला समजली. आपण इलेक्ट्रिशियन या क्षेत्रामध्ये शिक्षण घेतलं, त्याचबरोबर टेक्निकल क्षेत्रामध्ये जॉब केला. खरं तर टेक्निकल क्षेत्रातील जॉब आणि संगीत क्षेत्र ही दोन भिन्न गोष्टी आहेत, तर याबद्दल तुमचं मत काय आहे?
बरोबर. खरं तर
हे दोन्हीही एकत्रपणे जोपासता येतं का, तेही आमच्या विद्यार्थ्यांना सांगा.
त्याचं जिवंत उदाहरण मीच आहे, तुमच्यासमोर बसलोय. म्हणजे खरंच जे काही काही मोठी माणसं, म्हणजे मी मोठा नाही आहे, मी अजून साधकच आहे. आम्ही प्रत्येक कला प्रोग्राममध्ये आम्ही सांगत असतो, ज्यावेळी आमची ओळख करून देतात की तबला वादक, बासरी वादक, सतार वादक, तर मी त्यांना म्हणतो आमची ओळख वादक म्हणून करून देऊ नका, आमची ओळख साधक म्हणून करून द्या. की आम्ही बासरी वादक नाही, मी बासरी साधक आहे. आणि ज्यावेळी तुम्ही साधक या दशेमध्ये राहतात त्याच वेळी तुमच्या हातातून, त्यावेळी तुमच्या जीवनातून काहीतरी एक असं नवनावीन्य निर्माण होतं की अशा तुम्ही गोष्टीपर्यंत पोहोचू शकताय की जे पोहोचणं ह्या मानव जातीचं किंवा मानव मनुष्य देहाचं उच्चतम लक्ष आहे. आणि तुम्ही म्हणता तसंच की मी बासरी शिकत होतो, तबला शिकत, दोन्ही एकाच वेळी पॅरलल सुरू होतं. आणि मी पुण्यात गेलो जॉबसाठी. तर सकाळी 8 ते संध्याकाळी 8 जॉब करायचा, घरी यायचं, थोडं जेवायचं आणि पुन्हा 2 तास रियाज करायचा, पुन्हा सकाळी उठून 1 तास रियाज करायचा. म्हणजे काम आणि संगीत याच्या व्यतिरिक्त काहीच केलं नाही. काही काही वेळा मी हाऊस वायरिंगची कामाची सुद्धा मी कॉन्ट्रॅक्ट घेत होतो. तर एक लॉ ऑफ अट्रॅक्शन असा एक नियम आहे की आकर्षणाचा सिद्धांत. तर तुम्ही एखादी गोष्ट, दत्तगुरूंनी 24 गुरु केले, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आणि त्यातला एक गुरु म्हणजे त्याला गिल्ली एक आळी आहे, ती आळी 24 तास भ्रमराचं चिंतन करते. मातीमध्ये राहून काय करते, भ्रमराचं चिंतन करते की मला त्याच्यासारखं उडायचं आहे, मला त्याच्यासारखं उडायचं आहे, मला तसं बनायचं आहे. आणि मंडळी, या निसर्गाचा काय चमत्कार बघा की एक दिवस त्या आळीला पंख फुटतात आणि ती उडायला लागते. तर दत्त महाराजांनी या प्रक्रियेला गुरु केलं, त्या आळीला गुरु केलं आणि सांगितलं की साधकानं सतत उच्चतम परमात्म्याचं काय केलं पाहिजे, अनुसंधान केलं पाहिजे. तसं कुठल्याही सगळ्या प्रत्येक संगीत साधकानं एक उच्चतम ध्येयाचं जर तुम्ही अनुसंधान सतत ठेवलं डोक्यात तर तुम्ही तिथेपर्यंत पोहोचू शकताय. आणि तेच मी केलं. ज्यावेळी मी स्क्रू पिळत होतो त्यावेळी डोक्यात एकच भाव होता की मला वायरमन म्हणून मरायचं नाहीये, मला इलेक्ट्रिशियन म्हणून मरायचं नाहीये, मला एक उच्चतम कला साधक म्हणून मरायचं आहे. आणि ते विचार, ती ध्येय आणि सद्गुरूंनी आणि माझ्या मित्रांनी केलेला मला सपोर्ट म्हणूयात, त्यामुळे मी आज या ठिकाणी एक छोटासा संगीत साधक म्हणून तुमच्यासमोर बसतोय. त्यामुळे हे शक्य आहे, कारण की असा माझा एक मित्र आहे की जो मोठ्या मोठ्या उड्डाणपुलाच्या खाली भंगार गोळा करायचा, आज तो काही युनिव्हर्सिटीचा असिस्टंट प्रोफेसर आहे.
बासरी वादनाची काही घराणी आहेत का, किंवा तुम्हाला बासरी शिकवणारे तुमचे गुरु कोण आणि त्यांच्याकडून तुम्ही काय शिकलात?
खरं तर बासरी हे वाद्य गाणंच फॉलो करतं, बासरीवरती गाणंच वाजतं. त्यामुळे बासरीची अशी विशेष घराणं नाही आहे की बासरी एखादा वादक ज्या गाण्याच्या घराण्याला फॉलो करतो, ज्या गाण्याच्या घराण्यातली गायकी तो आपल्या बासरीवरती वाजवायचा प्रयत्न करतो, तीच त्याची घराणी किंवा तेच त्याचं घराणं ओळखलं जातं.
उदरनिर्वाह करायसाठी स्वतःचा, तर त्या वाटचालीवर सुरुवात करताना आपल्याला प्रत्येक ठिकाणी वेगळी वेगळी माणसं बघायला मिळतात.
बरोबर,
कदाचित त्यांचे अनुभव चांगले असतील, वाईट असतील, आपल्याला नाही माहिती, पण आपल्याकडून त्यांना चांगलं मिळावं अशी आपण अपेक्षा करतो.
वाईटही असते,
आपल्याला ते प्रत्येक वेळेस चांगलं नाही मिळत.
देता येत नाही.
तर मग त्याच्यासाठी सर तुमचा स्वतःचा अनुभव कसा आहे?
बिलकुल चांगला प्रश्न आहे. खरं तर तुम्ही बसलेले बरेच लोक एक कलाकार आहात, तुम्ही कुठल्या ना कुठल्या व्यासपीठावरती जाऊन स्वतःला सादर केलेला आहे. याच्यासाठी मी एक छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगेन. सचिन तेंडुलकर हा म्हणजे तो क्रिकेटमधला बादशाह आहे, पण त्यानं प्रत्येक मॅच ही सेंचुरी ठोकलेलीच आहे असं नाहीये. तो बऱ्याच वेळा पहिल्या बॉलवरती सुद्धा आउट केलेला आहे. याचा अर्थ तो चांगला बॅटिंग करणारा आहे असं नाहीये, कारण की ते कला आहे. म्हणजे एक छान तुम्हाला सांगू का, एक कविता आहे बघा सर, ती येते आणि जाते, येताना कधी कळ्या आणि ते जाताना फुले वेचिते. ती कोण आहे? तर ती प्रतिभा आहे, कलाकाराची प्रतिभा. आणि ती प्रतिभा साधनेनंच डेव्हलप होते. जशी जशी तुमची साधना वाढत जाईल, जशी तुमची एका त्या वाद्यातील तपवृत्ती होत जाईल, त्यावेळी तुमची प्रतिभा इतकी फळाला येते की तुम्ही तिथून पुढचे सगळे व्यासपीठ हे तुम्ही गाजवू शकताय, कारण की ती प्रतिभा तुमच्या पाठीमागे तुमचा आधार म्हणून उभं राहिलेली असते. त्यामुळे ती प्रतिभा येईपर्यंत हे आयुष्यातले चढ उतार आपण सहन करत त्याच्यातले सगळे पॉईंट्स नोट करून ते अनुभवासाठी शिदोरी म्हणून पाठीशी ठेवून प्रत्येक प्रोग्राम करावा. कारण की या जगातले सगळे कलाकार ह्या अनुभवातून गेलेले आहेत की प्रत्येकाला हे फ्रस्ट्रेशन आलेलं आहे, प्रत्येकाला आपल्या सर्व रसिकांचं चांगलं चांगलं वाईट बोलणं ऐकून घ्यावं लागलेलं आहे आणि आम्हालाही ते अजून अनुभवायला येतं. त्याच्यामुळे याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा उपाय कुठला असेल तर रियाज करेगा वही राज करेगा.
क्या बात.